नमस्कार, Sangita's recipesमध्ये आपलं स्वागत आहे. तर बाप्पाच्या आवडीचा पदार्थ म्हणजे ukadiche modak आज आपण बनवतोय. तर सुरुवातीला आपण सारण बनवून घेऊया. तर एका पॅनवर मी 1 चमचा तूप घालून घेतलं आणि चिरून घेतलेले ड्रायफ्रूट्स आपण घालून घेतले आणि परतून घेतले. यामध्ये आता मी 2 वाटी खोवून घेतलेला नारळ घालून घेते. ते सुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये 1 वाटी गूळ घालून घेत आहे. तर हे सारणासाठी परफेक्ट असं प्रमाण आहे. 2 वाटीला 1 वाटी गूळ. तर हे आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला एकत्रच टाकायचं आहे गूळ आणि चव, आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं सारण तयार झालेलं आहे. अगदी कोरडं आपल्याला बनवायचं नाही आहे, फक्त त्यातलं आपलं पाणी संपलं पाहिजे, आटलं पाहिजे बस. आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार वेलची आणि थोडीशी जायफळ घालून घ्यायची आहे. जायफळ आणि वेलचीने मोदकला छान अशी चव येते. तर आता आपलं सारण तयार झालं आहे. आता थंड व्हायला आपण साईडला ठेवून दिलं आहे. आता आपण उकळ तयार करून घेऊ. एका पातेल्यामध्ये 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध घालून घेतलं आहे आणि 1 चमचा तूप आणि थोडंसं मीठ घालून उकळ काढून घेतली आहे. त्यामध्ये 2 वाटी आपण तांदळाची पिठी घालून घेतली आहे. छानपैकी आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. 4 ते 5 मिनिटात आपली उकळ तयार होते. आता याला आपण झाकून ठेवूयात 10 मिनिटाकरता. 10 मिनिटं झालेले आहेत, आपली उकळ छान तयार झाली आहे. आता आपण ते मळून घेऊयात पीठ. तर गरम गरम असल्यामुळे एखाद्या भांड्याच्या साहाय्याने, वाटी किंवा पेल्याच्या साहाय्याने आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर जेवढं तुम्ही पीठ मळून घेणार तेवढे आपले मोदक सुंदर बनतात. तर तुम्ही हे पाण्याचा हात लावून लावून एकदम सॉफ्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आणि पुन्हा याला पाण्याचा हात लावून लावून पीठ अगदी सॉफ्ट होईस्तोवर मळून घ्यायचं आहे. तर जेवढं तुम्ही पीठ मळाल तेवढं आपले पारी छान बनते. अतिशय सॉफ्ट असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर आता एक गोळा घेऊन आपल्याला तांदळाची पिठी लावून याची पारी बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही लाटूनसुद्धा घेऊ शकता. हे बघा, मी अशा प्रकारे हाताने बनवून घेते आहे.
अशी पारी बनवून घ्यायची. अतिशय सुंदर झालेली आहे. आता आपण तर्जनी आतमध्ये आणि मध्यमा आणि अंगठ्याच्या साहाय्याने अशा प्रकारे दुमडत घ्यायचं आहे. अशा कड्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जितक्या हव्या तितक्या तुम्ही कड्या पाडून घेऊ शकता. हे बघा किती सुंदर आपल्या कड्या पाडून झालेल्या आहेत. या जवळपास 11 कड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. यामध्ये आता मी सारण भरून घेते. हलक्या हाताने आपल्याला अशा प्रकारे वरच्या साईडला दाबत अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे आणि आपला मोदक असा छान तयार झालेला आहे. सुंदर अशा आपल्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत. बघा किती सुंदर आपला मोदक तयार झालेला आहे. हाताने अशा प्रकारे दाबून घ्यायचा. तर तुम्हाला एक आणखी दुसरी सोपी पद्धत तुम्हाला सांगते. तुम्ही साच्याच्या पद्धतीने साचा वापरून सुद्धा मोदक बनवून घेऊ शकता. तर साच्यामध्ये असा गोळा घालून घ्यायचा आणि पीठ लावून छान असं प्रेस करत घ्यायचं सर्वीकडे आणि यामध्ये आता सारण बसेल तेवढं सारण घालून घ्यायचं. त्यात बसेल तेवढं सारण घालून घेतलं आणि त्याला साईडने असं प्रेस करून घ्यायचं. पीठ लावून पूर्ण पॅक करून घ्यायचं. अशा प्रकारे अगदी सोपी पद्धत आहे ही आणि सुंदर असे मोदक झटपट तयार होतात. हे बघा, आता अशा प्रकारे सर्व मोदक तळून घेतले मी आणि ह्या मोदकांना आपल्याला केशरची काडी लावून घ्यायची आहे. सर्व मोदकांना आपण लावून घेतलं आहे. आता मी गॅसवर पाणी उकळायला ठेवलं होतं आणि चाळणीला आपण तेल लावून घेतलं आहे. त्यावर सर्व मोदक आपण वाफवून घेतोय. तर मोदक आपल्याला 15 मिनिटाकरता वाफवून घ्यायचे आहे. 15 मिनिटं झालेले आपले मोदक वाफवून झाले. बघा किती सुंदर असे मोदक आपले तयार झालेले आहेत. अतिशय मऊ, लुसलुशीत आणि तोंडात घालताबरोबर विरघळणारे असे आपले मोदक तयार झालेले आहेत. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.